आता बघू शकता की आपली ती मेंढी जिला बरं नव्हतं आणि ती आता चरते वगैरे, दुसऱ्या दिवशीच रिकवर झालेली आहे. पण एका दादानी सांगितलेलं होतं की सहसा अशा मेंढ्या जगत नाहीत, दगावतात वगैरे. तर कसं आहे ना की आपण जर ट्रीटमेंट व्यवस्थित योग्य पद्धतीने केली, आपल्याला जर आजारच माहीत नसेल आणि आपण जर ट्रीटमेंट चुकीची करत असेल तर मात्र दगावते मेंढ्या वगैरे. पण आपल्याला आजार माहिती आहे आणि आपण योग्य ट्रीटमेंट दिली तर मेंढ्यांना काहीही होत नाही. आमच्यात ज्या मेंढीचा प्रॉब्लेम होतो तो आम्ही व्यवस्थित म्हणजे योग्य पद्धतीने तिच्यावर ट्रीटमेंट केली, त्यामुळे ती दुसऱ्या दिवशीच रिकवर झालेली आहे आणि आता मस्तपैकी ती चरत आहे. आता बघू शकता आम्ही दोन दोन घातलेले आहेत, एक रेनकोट जॅकेट आहे. तर कसं आहे ना की हे मीच नाही तर आमच्या इकडचा प्रत्येक माणसाच्या अंगावर असंच असतं की आतमध्ये आपला एखादा जर काम बिम करणार असेल, शर्ट असतो, त्याच्यावर स्वेटर असतो, त्याच्यावर आपला रेनकोट जॅकेट कानाला पूर्ण पॅक करायचं आहे. कारण की आमच्या इकडची परिस्थितीच तशी आहे. आता जवळजवळ अडीच महिने झाले आहे आम्हाला सूर्यदर्शन झालेलंच नाहीये आणि ऊन नसल्यामुळे खूप म्हणजे असं हे झालेलं आहे, थंडी, पाऊस, वारं हे खूप जोरात चालू आहे. आणि आता जरी बोलला तरी जसा पाऊस पडत होता त्याच्यापेक्षा पंचवीस टक्के आपलं पाऊस आता चालूच आहे. कारण की कसं आहे की हा पाऊस काय लगेच जाईल असा पण नाहीये. आणि वारं तर कधी कधी असं येतं, समजा घरात असला तर घरातला माणूस घाबरतो आणि बाहेर असला तर बाहेरचा माणूस घाबरतो. का तर झाडं वगैरे एवढी हलतात की एखादा पडेल वगैरे. आणि असं होतं पण की आमच्या इकडे कुठेतरी फांद्या वगैरे पडलेल्याच असतात. मग तरी पण आमची ही मेंढरं बघू शकता की अशा थंड वातावरणात ती चांगल्यापणे राहतायत आणि जगतायत सुग वगैरे चांगले. आता आपली मेंढरं तिकडे गेलेली आहेत आणि बघू शकता आपला हा जो रेड नेपेर आहे हा पूर्णपणे पाण्यात हे झालेला आहे आणि ऊन नसल्यामुळे त्याचा अगदी सर्व हे झालंय, पण मरणार नाही, हा जगणार आहे परत ऊन आल्यावर. आता हे सर्व जे आपलं वातावरण वगैरे आहे त्या वातावरणानुसार हे सर्व असं झालेलं आहे. आणि हे पहिलंच माहित होतं, माझ्या मिस्टरांनी पहिलंच सांगितलेलं होतं की ह्या वर्षी आपल्याकडे पाऊस जास्त पडणार आहे. तर कसं आहे ना की निसर्ग आपल्याला खूप काही सांगत असतो आणि जर माहिती अगदी चोख पाहिजे असेल तर आपण निसर्गाकडून स्वतः घेऊ शकतो. तसंच आता निसर्ग बोलल्यावर गेल्या वर्षी पक्ष्यांची घरटी जी होती ती अशी मोकळ्यात प्रत्येक ठिकाणी अशी दिसत होती, कारण की मोकळ्यात होती. पण ह्या वर्षी मात्र मोकळ्यात कुठेही घरटं दिसलेलं नाही. झाडी झुडपात, काटेरी झाडा वगैरे असं पूर्ण म्हणजे जिथं झुडूप जास्त असेल तिथं ती घरटी आहेत. कारण की त्याच्यावरनं ओळखलं जातं की पाऊस या वर्षी जास्त पडणार आहे. आणि एक मलाही चांगला अनुभव आलेला आहे की गेल्या वर्षी मला घरटी समोर समोर दिसत होती आणि ह्या वर्षी मात्र शोधून पण दिसत नाहीयेत. अशा ठिकाणी घरटी बांधलेली आहेत पक्ष्यांनी. मग विचार करा, त्यांना तेव्हाच माहित असतो की पाऊस किती पडणार आहे. आणि तसंच आता आपला जो म्हणजे गवत वगैरे आहे, ह्या गवताला सुद्धा उन्हाची गरज आहे आणि माणसांना सुद्धा उन्हाची गरज आहे. त्यामुळे खूप असं बेचैन झालेलं आहे की ऊन कधी येईल. पण शक्यतो अजून दहा दिवस तरी, दहा पंधरा दिवस आमच्याकडे ऊन येणार नाही हे जे दिसतंय, कारण की पाऊस वगैरे धुके वगैरे सतत चालू आहे. तसंच आपला अमेरिकन फाय जी वगैरे आहे आणि आता आपल्या ह्या गवताची हालत दिसतच आहे. मग अशाने काय होतंय, आता उन्हाची गरज सर्वांना आहे. आणि आमची गौरी पण आता डिलिव्हरी जवळ आलेली आहे, पण आम्ही प्रार्थना करतोय की अजून दहा पंधरा दिवस तिने घ्यावे, कारण की तिला ऊन कुठे देणार आहोत तिच्या पिल्लांना. यासाठी आम्ही विनंती करतो देवाला की लेट झाली तरी चालेल, पण काय होईल ते आता आपल्या हातात नाहीये ते सर्व. आणि तसंच बघू शकता आता आमच्या नेपियरमध्ये किती पाणी आहे, किती पाणी साठलेलं आहे. आणि असं नाहीये की पाणी जायला जागा नाही, तर त्या साईडने पाणीची जागा जायला जागा आहे, पाणी जातंय, पाणी साचतंय. आणि हा नेपियर बघू शकता तुम्ही. काही लोक जे म्हणजे बियाणं वगैरे विकतात ते असं बोलतात की नेपियरला पाण्यात वगैरे कितीही पाऊस वगैरे पडला तरी काय होत नाही. तर तुम्ही सत्य परिस्थिती बघू शकता. तसा हा रेड नेपियर आहे, तसंच आमचा सुपर नेपियर, स्मार्ट नेपियर सुद्धा असंच झालेलं आहे. असेच सर्व पाणी वगैरे पाती वगैरे झालेले आहेत. तर कसं आहे ना, ह्याला गुरं सुद्धा, गुरं असू देत, आपली मेंढरा असू देत, कोणीही याला खात नाही. अशा परिस्थितीत तो झालेला आहे, कारण की त्याला ऊनच नाहीये. पण एवढं आहे की भले तो वर्ण कुजला असला तरी तो मरणार नाही. जेव्हा ऊन येईल तेव्हा मात्र ह्याला कट करायचा आणि पुन्हा जसं आहे तसं तो त्या परिस्थितीत येणार आहे. पण ज्यांच्या कोणाकडे असा म्हणजे पाऊस आमच्या भागासारखा असेल आणि त्यांनी असं नेपियर वगैरे लावला असेल तर मात्र टेन्शन घ्यायची गरज नाहीये. गवत कुजलं तरी मरत नाही. पुन्हा जेव्हा ऊन वगैरे येईल तेव्हा त्यांना व्यवस्थित कट करायचं आहे लेवलला, तो पुन्हा हाय तसा येणार आहे. तर बघू शकता कशी चरत आहेत आणि किती पाण्यात आणि किती पावसात चरत आहेत. काहीही टेन्शन नाहीये मेंढरांचा. आणि म्हणूनच आम्ही नारी सुवर्ण वगैरे जी ब्रीड सांभाळलेली आहे त्या ह्याच्यासाठीच आहे की आपल्याला दोन पिल्लं तर देतेच आहे. मी तर रानावर चरून आताच आम्ही ह्या वर्षी बंदिस्त थोडंसं केलेलं आहे, पण तरी पण आम्ही बघू शकता थोडंसं भिजायला वगैरे त्यांना एन्जॉय करायला सोडतो ह्या पावसातनं. आणि आता नाही नाही बोलला तर अक्षरशः आमच्या रानातले जे किडे आहेत ते एवढे चावतायत, उभं पण राहून देत नाहीयेत, तरी पण आमची मेंढरं बघा चरतायत. आणि एका दादाने कमेंट केली होती की मेंढरं जर समजा घरी घातला चारा खायला वगैरे तर ती रानात उभी राहत नाहीत, डायरेक्ट घरात धावून येतात. तर आमच्या असं निदर्शनात तर आले नाही, कारण की आमची मेंढरं रानात सोडलं तर दिवसभर ती रानात चरत राहतात आणि घरी जरी घातला तरी दिवसभर ती घरात चरत राहतात. असं काहीही टेन्शन नाहीये त्यांचं की रानात सोडलंय आणि घरात त्याला आठवतंय खायला वगैरे आणि ते घरात पळून जात, तसं काय नाही. अगदी आरामशीर आमची मेंढरं दिवसभर म्हणलं तरी चरू शकतात, फक्त आम्हाला पावसात त्रास होतो, त्यामुळे आम्ही थोडा टाइमच सोडतो त्यांना पाय मोकळे वगैरे करायला. आणि इथून जर भिजून गेलीत ना अगदी दुसऱ्या दिवशीपर्यंत आवाज करणार नाहीये ती, आरामात मग समजा शेडवर तुम्ही जे काही खायला घालाल ते खात बसणार आहे. आणि बघू शकता जसं मी बोललेली आहे की आमच्या इकडचा म्हणजे शंभर टक्के पाऊस पडत होता, त्यातला पंच्याहत्तर टक्के गेला आणि पंचवीस टक्के राहिलाय. पण जर ह्या वातावरणात जरी कुठल्याही जातीच्या शेळ्या असू दे, जर ह्या पंचवीस टक्केच्या पावसात जरी असत्यात तरी थंडावले असतात. आणि ह्या वर्षी जर आमच्याकडं शेळ्या वगैरे जे पाळण वगैरे केलं असतं कुठल्याही जातीचं तर ह्या वर्षी मात्र खूप सारी नुकसान झाली असती, कारण की ह्या वर्षी वातावरणच तसं आहे, पाऊस वारं खूप आहे. पण मेंढ्यांचं मात्र बघू शकता जी लहान लहान कोकरं आहेत ती सुद्धा चरत आहेत, काहीही टेन्शन नाही. एवढी जोराची सर आलेली आहे तरी पण व्यवस्थित चरतायत. त्यामुळेच आम्ही ह्या म्हणजे ज्या नारी सुवर्ण मेंढ्या आहेत त्या पाळन केलेलं आहे, कारण की आपल्या इकडे शेळ्या असल्या वातावरणात तर जगू शकत नाही, माणूस उभा राहून थंडावतोय, इतकी बेकार परिस्थिती आहे. घरी गेलं तर पुन्हा बाहेर निघताना विचार करायला लागतोय. मग आमच्या ह्या मेंढरांना अगदी जी लहान लहान कोकरं आहेत ती आरामात चरतायत. त्यामुळे जी आमच्या इकडचे आता रहिवासी वगैरे आहेत जी बघतायत ही मेंढरं, तेव्हा त्यांना माहीत पडलंय की अशा जातीची मेंढरं असतील ती चांगल्या प्रकारे आपल्या इकडच्या डोंगर भागाच्या वातावरणात वगैरे थंड वातावरणात आणि जास्त पावसात चांगल्या राहतील. त्यामुळे जी लोक बोलत होतीत ना की मेंढरा ही जगत नाहीत वगैरे, त्यांना आता माहीत पडलेलं आहे. फक्त एवढंच आहे की जे आपल्या साध्या मेंढ्या आहेत त्या थंडावतात. आता बघू शकता लहान वगैरे कोकरं आहेत, सर्व व्यवस्थित चरत आहेत, कुठल्या आडोशाला वगैरे नाहीये. एवढ्या जोराची सर आली, एवढं जोरात पाऊस आहे ना तरी पण कुठल्याही आडोशाला नाहीये. मग अशा मुळे ही जी मेंढरं आहेत ती इकडच्या वातावरणात चांगली जगतात. जर प्रत्येकाकडे असं म्हणजे आमच्यासारखा कोणाकडे जर वातावरण असेल तर अशी मेंढरं पालन वगैरे केलं तर चांगलंच आहे, तिकडे काही त्रास होणार नाहीये.
आता बघू शकता तुम्ही, स्वतःच्या डोळ्याने बघू शकता की ही जी मेंढी आहे इकडे जी आजारी होती आता रिकवर झालेली आहे. एवढ्या पावसामध्ये ती चरत आहे, अजिबात तिला त्रास नाहीये आणि मान तर तिने वर नाही केलंय जसं चरायला लागलंय. पाऊस खूप जोराचा आहे. मग अशी जर आपण व्यवस्थित ट्रीटमेंट वगैरे केलेली आजारावर तर आपल्या मेंढ्याही दगावणार नाही. किंचित एखाद्या मेंढीला कधीतरी असा त्रास होतो, सारखं सारखं होत नाही. जसं मी बोलली आहे की आमच्या कुठल्याच मेंढ्या थंडावत नाही. तर बघू शकता जे साध्या मेंढ्या साध्या मेंढ्या मी सारखी करत असते. तर ही जी आहे विजापुरी आहे आणि हिला बघा थंडी लागत आहे. ती खूप म्हणजे असं थंडी लागल्यासारखं करते. त्यामुळे आता आपण जास्त टाइम थांबणार नाहीये, कारण की तिला गार लागतंय, म्हणून आपण थोड्या टाइमात मेंढ्या नेणार आहोत. पण एक उदाहरण म्हणजे स्वतः डोळ्याने असं बघण्यासारखं एक आहे की त्या बाकीची जी कोकरं आहेत तिकडे कोकरं दिसतच आहेत तुम्हाला, ती कोकरं अजिबात थंडवत नाहीये, पण ही मात्र एवढी मोठी असून तिला थंडी लागत आहे. मग अशा आहेत. पहिला तर समजा आम्ही रानात नेत होतो ना, त्यावेळेला ती एखाद्या झाडाखाली जाऊन अगदी दडून बसायची. आता आपल्या इथं झाड जवळपास आहेच नाही, त्यामुळे तिला दडण्यासारखं असं काही नाही. पण ना इलाजावर तिचं चाललेलं आहे. पण आपण तिला घरी नेणार आहोत कारण की तिला थंडी लागत आहे. या ए, गौरी नाही, दा, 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 या, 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 या. या. या.